भगवान शिव वाघाचे कातडे का धारण करतात? भगवान शिवाच्या सर्वात लोकप्रिय प्रतिमांपैकी एक म्हणजे ते वाघाच्या कातडीवर बसलेले आहेत. तो अनेकदा वाघाची कातडी घातलेला किंवा त्याच्या भोवती कातडी गुंडाळून चालताना दिसतो. लोककथांनुसार वाघाची कातडी शिवाला जगातील सर्व शक्तींचे नियंत्रक म्हणून सूचित करते. तथापि शिवपुराणात एक आकर्षक कथा आहे, जी आपल्याला सांगते की शिव वाघाच्या कातडीवर कसा बसला किंवा तो का धारण करतो. शिव हे उघड्या शरीराचे ऋषी म्हणून जगभर फिरत असत. एकदा तो एका जंगलातून जात होता. तेथे अनेक शक्तिशाली संतांचे निवासस्थान होते, जे त्यांच्या पत्नींसह त्यांच्या आश्रमात राहत होते. संतांच्या बायका तरुण, सुंदर दिसणाऱ्या शिवाकडे आकर्षित झाल्या. जरी त्यांना त्याच्या उपस्थितीबद्दल माहिती नव्हती, तरीही बायका सतत विचलित झाल्या होत्या आणि त्यांच्या दैनंदिन कामावर लक्ष केंद्रित करू शकत नव्हत्या. पत्नींच्या बदललेल्या वागण्यामागे शिव हेच कारण असल्याचे संतांच्या लक्षात आले. तेव्हा त्यांनी त्याला धडा शिकवण्याचे ठरवले. शिव रोज फिरायला जायचा. अशा प्रकारे संतांनी त्याच मार्गावर एक मोठा खड्डा खणण्याचे ठरवले. शिव जेव्हा त्याच खड्ड्यात पोहोचला, तेव्हा ऋषींनी आपली सर्व शक्ती वापरली आणि खड्ड्यातून बाहेर आलेला वाघ निर्माण केला. पण वाघाला सांभाळणे शिवाला अवघड नव्हते. त्याने त्याला मारले, त्याची कातडी फाडली आणि शरीराभोवती गुंडाळली. अखेरीस संतांच्या लक्षात आले की जो आपल्या शक्तीवर सहज विजय मिळवू शकतो तो सामान्य ऋषी नाही आणि ते त्याच्या पाया पडले. तेव्हापासून शिव वाघाचे कातडे धारण करतात, जे प्रतिकात्मकपणे दर्शवते की तो सर्व शक्तिशाली आहे. आख्यायिका असेही म्हणतात की वाघाच्या कातडीवर बसलेले भगवान शिव हे प्राण्यांच्या प्रवृत्तीवर दैवी शक्तीच्या विजयाचे प्रतीक आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Marathi Knowledge या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.